नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. तोंडी परीक्षेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज तोंडी परीक्षेसाठी ABP माझाच्या बाकावर बसलेत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू. प्रत्येक वर्गामध्ये असा एक विद्यार्थी असतो जो कधीच कोणत्या ग्रुपचा भाग नसतो, कोणत्याही ग्रुपमध्ये तो सक्रिय नसतो, पण जेव्हा कोणाला मदत करण्याची वेळ येते तेव्हा तोच विद्यार्थी अग्रणी असतो. यापैकीच एक आहेत बच्चू कडू आणि म्हणूनच त्यांचे कार्यकर्ते त्यांना अभिमानानं सबका भिडू असंही म्हणतात. शेतकरी, तरुण वर्ग आणि दिव्यांग घटकांबद्दल, त्यांच्या समस्यांबद्दल बच्चू कडूंना कायमच कणव वाटत आली आहे. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील दिसून आलेत. अमरावती हा खरं तर त्यांचा आवडता वर्ग आहे. 2024ला या वर्गाचा मॉनिटर होण्याची त्यांची इच्छा होती, पण राजकीय समीकरणांचा विचार करून तिथे वर्णी लागली नवनीत राणांची आणि बच्चू कडू काहीसे नाराज झाले अशा चर्चा सुरू झाल्या. महायुतीला पाठिंबा देऊनही बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे दिनेश बूब अमरावतीमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आक्रमकता हा बच्चू कडूंचा स्थायी भाव आहे. आपल्याला मंजूर झालेलं सभेचं मैदान ऐनवेळी आपल्याच मित्रपक्षाला दिल्यानं संतप्त झालेले बच्चू कडू उभ्या महाराष्ट्रानं पाहिले. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बच्चू कडू यांची तोंडी परीक्षा आपण सुरू करूया. सगळ्यात आधी राजीव सर प्रश्न विचारतील, सविस्तर उत्तर द्या.
बच्चू भाऊ, या वर्गात स्वागत तुमचं. आता सविस्तर उत्तर द्यायची. मुळामध्ये आत्ता हे सांगा की जेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा तुम्ही त्या आघाडीमध्ये होतात. नंतर जी मंडळी सुरतला गुवाहाटीला गेली त्याच्यामध्ये तुम्ही गुवाहाटीला जाऊन महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये असल्याची सगळ्यांना सांगून टाकलं होतं. तिथून आता तुम्ही ना महाविकास आघाडीच्या बरोबर आहात ना महायुतीच्या बरोबर आहात, अशा प्रकारचं एक संभ्रमित वातावरण तुमच्याबद्दलचं आहे. नेमकं तुमचं स्टेटस काय आहे? तुम्ही कुठल्या बाजूला आहात?
मी लोकांच्या बाजूला आहे. तो तुमचा संभ्रम आहे. आम्ही सामान्य लोकांसोबत नेहमी राहतो, त्याच्यानं हा राजकीय लोकांना पडलेला संभ्रम आहे, जनतेला नाही.
अच्छा, पण मग असं का होतं? म्हणजे जर संभ्रम नसेल तर मग तुम्हाला महाआघाडी सोडावी का वाटली, महायुतीत का जावंसं वाटलं? त्याच्यामध्ये म्हणजे अपेक्षा अशी होती की तुम्ही मंत्री व्हाल, प्रत्यक्षात झालं असं की घेणं ना देणं आणि आता ते खोक्याचं एक लेणं शिक्का बसून आता तुम्ही सरकारमधनं पण बाजूला बसलेले आहात.
ते तर दुःखच आहे, कायम लागलेला बट्टा आमच्या अंगावर येतो.
म्हणजे काय त्यातलं दुःख काय आहे की फक्त आरोप झाले का काही म्हणजे मिळालं आणि आरोप झाले का काहीच मिळालं नाही, नुसतेच आरोप झाले?
वारंवार.
म्हणजे खाया न पिया ग्लास.